अख्ख्या महाराष्ट्राला एकटा राहावा, लग्न करू नका म्हणणारा मी माणूस आजकाल या व्यक्तीबरोबर का फिरतोय? एकटेपणाला पण एक लिमिट असतं, कारण आपल्याला निसर्गानं जशी तहान दिले, भूक दिले, तशी आपल्याला ती पण गरज दिले आणि त्यामुळं ते आपल्याला साहजिक आहे ह्या गोष्टी होणं.
मित्रांनो, हा महेश मोठे साधा सुद्धा माणूस नाही आहे, तर हे मोठं बोल संघटनेचा अध्यक्ष आहे. याला लहानपणापासून मोठं बोलायची सवय आहे का आत्ताच लागल्या काय माहित, परंतु हे मोठं बोलतोयच पण लोकांना एक आगळं वेगळं ज्ञान शिकवण्याचं पण काम करतोय. तर मित्रांनो, आता श्रावण संपलाय, चला मग याचा कार्यक्रम करूया. तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, परत एकदा स्वागत आहे तुमचं दे धक्का गांडीवर बुक्का या कार्यक्रमामध्ये. मी तुमच्या सर्वांचा लाडका Roaster kida Nana. तर हे आहेत महेश मोठे साहेब, जे मोठं मोठं आभाळ फाडण्यासाठी प्रसिद्ध आहेत. आता काही लोकांना कळलं नसेल मी काय म्हणालोय, तर त्यासाठी आपला व्हिडिओ पूर्ण बघावा लागणार, मगच तुम्हाला समजेल. चला मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बिग बॉस मराठी कधी आहे बाबा नेमकं? भरपूर जण वाट बघतेत पण कुणालाच माहित नाही मित्रांनो, मी जर सोडलं तर.
तर महेश मोठे, तुम्हाला स्पष्ट शब्द सांगायचं म्हणजे बिग बॉसची वाट कोणी सुद्धा बघत नाहीये, फक्त तुम्हाला सोडून. कारण ह्याला काय वाटाले, हे Instagramवर खूप व्हायरल झालाय. Instagramवर विमानात हत्याला व्हिडिओ करून टाकला, परत कुठल्या विधवा बाईला घेऊन आलाय आणि आसरा द्यालाय, सगळीकडे स्वतःचा चुतियानान पाजळतोय. हे असलं सगळं Instagramवर टाकतोय आणि सगळ्यांनी चांगलं वाटतंय, म्हणून याला बिग बॉस मध्ये घेणार आहेत असं याला वाटाले. आता आम्हाला पण बघायचं आहे याला बिग बॉस वाले घेतात का नाही. आता बघूया मोठं बोलेश महेश मोठे साहेब यांनी अजून बिग बॉस बद्दल काय काय माहिती दिल्यात. चला,
कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, बिग बॉस हे आणखीन दोन महिने तरी होणार नाही. याचं पहिलं कारण हे आहे की सूरज चव्हाण बरोबर जो झापूक झुपूक पिक्चर केदार शिंदे साहेबांनी काढला होता तो पिक्चर फेल गेला. परिणामी चार कोटी रुपयाचं कर्ज झालं आणि ते कर्ज झाल्यामुळं केदार शिंदे साहेब थोडस पाठीमागं आलं.
कुणाच्या पाठीमागं आलं? तुझ्या? वय वय मित्रांनो, ह्याच्या पाठीमागं उभारून केदार शिंदे याला सांगितलंय, माझ्यावर चार कोटीचं कर्ज झाले, ते सूरज चव्हाणचा पिक्चर काढून आता बिग बॉस थोडं दोन महिने पुढे ढकलूया. दोन महिने मी एम I D C ला कामाला जातो, जरा पैसे गोळा करतो, कर्ज फेडतो आणि परत मग बिग बॉस चालू करूया. अरे या महेश मोठे जेवढा कॉन्फिडन्स नाही सांगालाय तेवढे त्या केदार शिंदेला पण माहित नसेल एवढी माहिती, तेवढं हे सांगालाय. येड्या गांडीचं कुठलं.
उतर पाय. हां हां. हं. हं. हं, हं. हं.
Many people think I am not a farmer, but I am a farmer.
अरे मेंदू काकात घेऊन फिरणाऱ्या, तू फार्मर आहेस का नाही हे सांगायला अंगाला चिखल लावायचा काय संबंध आहे?
I have came from outside.
Outside यो हाय पंढरपूरचा आणि सांगायला आउटसाइड वरून आले म्हणून.
I tried everything, but I only like farming now.
अरे महेश शेठ, इथं मिरजमध्ये की नाही एक कृपामय नावाचं हॉस्पिटल आहे खोळ्यांचं, तिथे जाऊन जरा दाखवता का बघा तुमचं तुम्हाला. खोळ्यासनी बरोबर व्यवस्थित करतात, एकदम टकाटक, पहिला होता तसा. डॉक्टर पण चांगले आहेत तिथे. तुमचा चुकलेला डोस आहे की नाही ते एकदम वेळेवर देतील बघा, एकदा अपॉइंटमेंट घेऊन बघा.
शेतकरी जेव्हा पिकवायचं बंद करताल ना तेव्हा तुम्हाला कडल रे कडू नो, तेव्हा तुम्ही दारोदारी असं गहू द्या ओ गहू, तांदूळ द्या ओ तांदूळ असं करचाल काय. त्यामुळे शेतकरी इज्जत ठेवा.
हे बघ महेश, तू जर शेतकरी म्हणून पिकवत असलास तर मला आत्ताच सांग, मी आत्ताच माझा जीव सोडतो. तुझ्या काकेत पिकल्याला कोण खाणार? आणि तू म्हणतो शेतकरी पण पिकवायचं बंद केली तर तुम्ही काय खाणार? अरे मग शेतकरी तर काय खाणार आहेत? अरे मोठं बोलीस मोठे, जरा काहीतरी शाण्यावानी बोल, काहीतरी खोळ्यावानी बोलू नकोस उगाच. त्याचा झटका आला का तुला? जरा काहीतरी कॉमन सेन्स ठेव.
लग्न का नाही करत आहे तुम्ही? म्हणजे एज झालेली, चांगलं कमवताय, घरची परिस्थिती पण एक नंबर आहे.
वाह, काय प्रश्न विचारला, लग्न का केला नाही अजून म्हणून. तुमचं वय पण झालंय, तुम्ही पैसे पण कमवलाय, पण लग्न का केलं नाही? त्यानं जर लग्न केलं तर त्या Instagramवर घाण करणारी घंटागाडी कोण फिरणार? आणि सगळ्यांच्या शिव्या पण कोण खाणार? लहान पोरं शिव्यांची प्रॅक्टिस कुणावर करणार? ह्यानं जर लग्न केल्यावर शिव्या तर द्यायला पाहिजे केला असं वागतोय म्हणल्यावर. आणि लग्न करणं जर ह्याच्या हातात असतं तरी असं खोळ्यावानी बोंबलत फिरलं नसतं.
म्हणजे मी तुम्हाला म्हणलं ना की सध्या जी समाजाची परिस्थिती बघून बरं का, किंवा लग्नाची परिभाषा बदलली. लग्न पहिलं लग्न होतं, जरी मी असल्या खोलीत राहिलो तरी पण लग्न मला मुली दिल्या असत्या.
लग्नाची परिभाषा बदलल्या. अरे माकडा, तुझे हे ज्ञान ऐकून का नाही तुला गुरु मानलेली पोरं आता बिना लग्नाची फिरायल्यात, मला काय लग्न करायचं नाही म्हणून. आणि यानं हळूहळू जाऊन कुठली विधवाबाई घेऊन आले, आसरा पाहिजे म्हणून.
अख्ख्या महाराष्ट्राला एकटा राहावा, लग्न करू नका म्हणणारा मी माणूस आजकाल या व्यक्तीबरोबर का फिरतोय? एकटेपणाला पण एक लिमिट असतं, कारण आपल्याला निसर्गानं जशी तहान दिले, भूक दिले, तशी आपल्याला ती पण गरज दिले.
एकटेपणाला पण लिमिट असते, हे तुला आता कळाले बे. याला गुरु मानलेली पोरं बिना लग्नाची फिराल्यात आणि ह्यो आता विधवाबाई घेऊन आलाय, कशासाठी? आसरा पाहिजे, एकटेपणा वाटायला याला लई. आणि ह्यो त्या विधवाबाईचा आधार बनलाय म्हणून. शिव्या पण कमी पडल्या तरी तुला द्यायला. खरंच म्हणून सांगतो, अखिल भारतीय गाव वाहून टाकलेल्या सिंगल संघटनेचा अध्यक्ष महेश मोठे आता कोणत्या तरी विधवाबाईला घेऊन फिरायलाय. तर गोवा, सिंधुदुर्ग, ते बी विमानानं. आणि गुरु मानलेली पोरं मी काय लगीन करत नाही.
ज्या विमानात मी बसलो ना त्या विमानाचा पायलट सुद्धा आपला फॅन निघाला मित्रांनो. होय, त्यांनी सुद्धा सांगितलं मी तुमचे व्हिडिओ बघतोय, त्याच्यामुळे त्यांनी आपल्याला खाय प्यायची सोय, मोठी सीट, एवढी जबरदस्त सोय सुविधा केली.
होय, ते विमान त्या पायलटच्या बापाचंच आहे नी. तुम्हाला खाया प्यायची एकदम सोय चांगली करून दिल्या बिना तिकिटाचं. पहिला तिकीट काढल्यावर देतात रे सोय करून सगळी. काय त्याने तिथं आत गेल्यावर दिलाय, फॅन लगेच निघाला. आणि दोन मिनिट जर त्या संग व्हिडिओ केला असता का नाही, विमान चालवायला पण दिला असता तो.
काय बोलतोयस वांग्या, आमासनी काय माहितच नाही.
जर मी जुनी चारचाकी गाडी घ्यायचं म्हणलं तर लोक हसणार, म्हणणार कशाला जुनी घेतोय लागा बा, चार पैसे घालून आणखी नवीन घे. माझ्या मते तुम्ही सेकंड हँड गाड्याच घ्या आणि ह्या पृथ्वीला वाचवा. आणि ही काय कुठली जाहिरात नाही, फक्त एक माझा विचार आहे बाबा की सेकंड हँड गाडी घ्यायला पाहिजे इथून पुढे लोकांनी हक्काने.
महेश मोठे, तुझे विचार खूप चांगले आहेत. तू सेकंड हँडच गाड्या घेणार आहेस, कारण का तुला सेकंड हँड गोष्टी वापरण्याची सवय लागल्या.
शीला नावं ठेवणाऱ्यांनो, कुठल्या तर कावळ्यानं इथं येऊन शी केली आणि त्यातनं एवढं सुंदर वटवृक्षाचं झाड आलंय. आणि या झाडाकडे बघून एक गोष्ट समजते की कुठं तर पडल्यानंतर उगवलं असणार, पण त्यानं उगवल्यावर हार मानली नाही. ह्या सगळ्या भिंतीला भेगून भेगून तोडून फोडून आलंय. आणि त्याच्यानंतर हे पण बरं का टणटणी, आता हे पण पक्षाला खायला आवडतं, बिया सकट खात्यात पिकल्यावरती. आणि हे ते येऊन शी केली का हे झाड येतं. जर शी मधून जर एखादं जीवन पणत असेल तर ते शीला आपण चुकीचं कसं म्हणू शकतो?
कावळ्याने याच्या घरावर शी केली आणि तिथं वटवृक्षाचं झाड आले. महेश मोठे, तुला आता काय बोलायचं, धन्य आहेस बाबा. तुला का पन्नास कावळ्यांची शी तोंडावर फेकून सलामी द्यायला पाहिजे, एवढा धन्य आहेस तू. ज्ञान झाड्या. ढुंगण फार मोटिवेशन, कसा आयुष्य हार्ड.
गाईच्या शेणांना दात घासू शकतो आपण.
तुझ्या आई साहेबांनी तुला बाहेर काढले, जाऊन तिथे एकटा राजा म्हणून, इथं परत काही येऊ नको भाड्या तोंडाच्या. पाहुणं रावळात नाव बदनाम करून टाकले या भाड्यानं. भावानं या महेश मोठ्यावर व्हिडिओ करायले, मला असं वाटायला ह्याच्यावर पिक्चर काढायला पाहिजे. तो खूप ज्ञानी माणूस आहे. आहा, ज्ञानी माणूस खूप आहे ह्यो. ह्याच्या सगळ्या गोळ्या चुकल्या, त्याच्यावर उपचार करणं अशक्य आहे, अशक्य आहे, अशक्य. कुठलाच डॉक्टरला बरं करू शकणार नाही. हे पाक गेले कामातनं. आता मी तर जातो बाबांनो, तुमचं तुम्ही बघा काय करतायसा. पण भावानो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि नेक्स्ट रोस्टिंगचा व्हिडिओ कोणाबद्दल पाहिजे कमेंट करून सांगा. आणि जे कोणी चॅनलवर नवीन आहेत त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग, जय महाराष्ट्र.